श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण अमावस्येच्या दिवशी कुठली सेवा करावी व काय काय उपाय करावे हे बघूया. सर्वप्रथम आपण आपल्या घराची साफसफाई करून घेणे. आपल्या घरात न लागणाऱ्या गोष्टी टाकून देणे, जसे की बंद पडलेली घड्याळ, तुटलेल्या चपला, फाटकी कपडे, अडगळीचे सामान हे सर्व टाकून देणे. त्यानंतर आपण घराची फरशी पुसण्याच्या पाण्यात हळद, जाड मीठ, लिंबू, गोमूत्र टाकणे व फरशी पुसून घेणे. नंतर घराच्या उंबरठ्याला हळद व गोमूत्र एकत्र करून उंबरठा पुसणे. कधी कधी आपल्या घरात आपल्याला दोष वाटतात, त्यामुळे करणी बाधा, वाईट शक्तींपासून संरक्षण करण्यासाठी आपण एक उपाय करणार आहोत. सर्वप्रथम आपल्या उजव्या हातात पिवळी किंवा पांढरी मोहरी घेणे व त्यावर अकरा वेळा कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणणार आहोत. कालभैरवाष्टक स्तोत्राची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती चेक करा. कालभैरवाष्टक पठण झाल्यावर अकरा वेळा वेदोक्त वल्गा सूक्तचे पठण करावे. आता आपल्या हातातील मोहरी आपण आपल्या घरामध्ये सर्वत्र टाकायची आहे. हा उपाय केल्याने आपली व आपल्या घराची करणी बाधा, वाईट शक्ती, भानामती किंवा इतर कुठलीही बाधा असेल तर त्यापासून आपल्याला संरक्षण मिळते. अमावस्येच्या दिवशी आपण घराचा कोणी आजारी व्यक्ती असेल किंवा कुटुंबातील इतर सदस्य असतील त्यांचाही उतारा करू शकतो. सर्वप्रथम आपण नारळ घेणार आहोत. ते सोलून घेणे व त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूल काढून घेणे. हा उतारा स्त्री किंवा पुरुष दोघेही करू शकता. नारळाच्या देठाची बाजू उतारा काढताना वर येईल अशी धरावी. उतारा डोक्यापासून पायाकडे असा सात वेळा किंवा नऊ वेळा किंवा अकरा वेळा करावा. मनोमन श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करणे व तो नारळ जिथे कोणीही नसेल किंवा तो नारळ ओलांडला जाणार नाही अशा ठिकाणी टाकून देणे व हातपाय धुवून घरात येणे. अमावस्येच्या दिवशी आपण वाहनांवरूनही उतारा करायचा असतो. खूप वेळा असे होते की आपल्या मनात नेहमी ॲक्सिडेंट होण्याची भीती किंवा किरकोळ गाडी स्लिप होणे किंवा गाडी नेहमी त्रास देते किंवा आपल्या वाहनांच्या सुरक्षिततेसाठी आपण गाडीवरून अमावस्येच्या दिवशी उतारा करायचा असतो. सर्वप्रथम आपले वाहन स्वच्छ धुवून घेणे व एक सोललेले नारळ घेणे, त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूल काढणे. उतारा करताना वाहनांचे तोंड दक्षिणेकडे नसावे व गाडी चालू ठेवणे. नारळ सात वेळा वरून खाली असे श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करत उतारा करणे. सात वेळा उतारा झाल्यावर नारळ जमिनीवर फोडून नारळ उचलून गाडीवरून मागच्या भागाकडे टाकणे. हे फोडलेले नारळ प्रसाद म्हणून खाऊ नये.
व हातपाय धुवून घरात येणे. अमावस्येच्या दिवशी पितरांच्या सेवेला अधिक महत्त्व असते. खूप वेळा कामामध्ये अडचणी येतात किंवा तोंडापर्यंत आलेला घास खाता येत नाही. हे असे जेव्हा होते तेव्हा हा पितृदोष समजावा. देवापेक्षाही महत्त्वाचे स्थान हे पितरांना असते. दररोज सकाळी पहिले आपल्या पितरांची सेवा करायची असते आणि हातपाय धुवून मग देवपूजा करायची असते. दररोज किंवा प्रत्येक अमावस्येला पितरतुष्टीकारक स्तोत्र म्हणायचे असते. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. खूप लोकांच्या पत्रिकेत पितृदोष आढळतो. ते निवारण होण्यासाठी प्रत्येक अमावस्येला व श्राद्धाच्या दिवशी ठीक बारा वाजता दक्षिणेकडे तोंड करून एका पत्रावाळीवर एक चपाती घ्यावी व त्यावर आळणी भात, थोडे गावरान तूप व पाच सात काळे तीळ घेणे व दिलेला मंत्र एक माळ जप करावा. नंतर तो नैवेद्य घरावर किंवा गॅलरीत ठेवून देणे. जपाच्या शेवटी माळेचा स्पर्श त्या भातास करणे. हे केल्याने अघोर पितरांना सद्गती मिळते. मंत्र: मद्वह सोमास्य धीना मदाय प्रत्नो होता विवासते वाम बहिर्ष्मती रतिर्विश्रिता गिरीशा यातनासत्योपवाजेह. असेच अजून काही व्हिडिओजची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा ही नम्र विनंती आणि बेल आयकनला प्रेस करा म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यास तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ज्यांना या सेवेची गरज आहे आणि त्यांना सेवा कशी करायची हा प्रश्न पडत असेल तर नक्की आपले व्हिडिओ शेअर करा आणि आपले पुण्य वाढवा. ही पण एक प्रकारची स्वामी सेवाच आहे. गरजवंताला तुमच्याकडून खूप मोठे दान होत आहे, त्यामुळे व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि पुण्य कमवा. श्री स्वामी समर्थ.